विद्वान आहात, पंडित आहात, 33 कोटी देव तुम्ही बंदिस्त केलेत. शनीची अवकृपा होऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. तो शनी तुम्ही पायदळी दिलाय. तुमच्यासारखा विद्वान त्रैलोक्यात कोणीच नाही, तुमच्यासारखा योद्धा कोणीच नाही, आणि तुम्ही रामाच्या पत्नीचं हरण करता, जगत पित्याच्या मालकिनीचं म्हणजे जगत मातेचं तुम्ही हरण करता, ही गोष्ट तुम्हाला शोभते का? रावण म्हणतो बरोबर आहे मंदोदरी, पण जेव्हा मी सीतेचं हरण केलं ना तेव्हा माझा काम, क्रोध, अहंकार जागा झाला होता, त्याच्या आहारी जाऊन मी हे काम केलं. मंदोदरी म्हणते रामाला सीता देऊन टाका, हा नरसंहार थांबवा. आणि रावण म्हणतो तुझं तेही बरोबर आहे, पण उद्या जो मला बाण लागणार आहे ना तो रामाचा बाण लागणार आहे, मी रामाच्या बाणानं संपणार आहे, याच्या इतकं मोठं भाग्याचं दुसरं लक्षण नाही. रावणाचं उत्तर आहे. आता मंदोदरी जे बोलते ना ती इथं विषयात आहे. मंदोदरी म्हणली स्वामी एक गोष्ट विचारू? हा विचार. तुम्ही सीतेला आणाय गेले तेव्हा कोणाचं सोंग घेऊन गेलते? संन्यासाचं सोंग घेऊन गेलते. सीतेनं तुम्हाला ओळखलं का? नाही ओळखलं. तुम्ही सोंग घेऊन गेले संन्यासाचं आणि सीतेला पळवून आणलं. हो. सीतेला अशोक वाटिकेत ठेवलं. हो. जर तुम्ही पळवून आणताना संन्यासाचं सोंग घेऊ शकता तर अशोक वाटिकेमध्ये तुम्ही रामाचं सोंग घेऊन सीतेसमोर का गेले नाही? मंदोदरीचा प्रश्न आहे. मंदोदरी म्हणते तुम्ही रामाचं सोंग घेऊन सीतेसमोर का गेले नाही? रावण म्हणला त्यांना काय झालं असतं? अहो तुम्ही रामाचं सोंग घेऊन गेला असता तर सीता तुम्हाला भेटली असती ना. सीतेला वाटलं असतं रामच आले आणि सीता लगेच तुम्हाला भेटली असती. रावण हसायला लागला आणि रावण म्हणला तुला काय वाटतंय, मी हे प्रयत्न केला नसेल? ऐका बरं, तुला काय वाटतंय मी हा प्रयत्न केला नसेल? मंदोदरी म्हणली म्हणजे प्रयत्न केला, तुम्ही रामाचं सोंग घेतलं, हो, तरी सीता तुम्हाला भेटली नाही. रावणाचं जे उत्तर आहे ना ते प्रभू रामचंद्रांचं मोठेपण आहे. रावण म्हणला मंदोदरी मी रामाचं सोंग घेऊन सीतेसमोर जाणं आणि सीता मला प्राप्त होणं हा शेवटचा भाग राहिला. मी रामाचं सोंग घेतलं आणि सीतेबद्दलची माझी वासनाच गळून गेली. याला राम म्हणतात. राम, याला राम म्हणतात. आपला विषय सुरू आहे देव मोठे की संत मोठे. देवाच्या भजनात पुण्य, संतांच्या भजनात पुण्य कशामुळं? देवापेक्षाही संत मोठे कसे? मधल्या 90च्या दशकामध्ये तुकाराम महाराजांवर एक पिक्चर आलता, संत तुकाराम नावाचा ब्लॅक अँड व्हाईट मूवी होता का नाही? दूरदर्शनला लागतो, सह्याद्रीला आत्ताही तो पिक्चर. आणि त्या चित्रपटामध्ये तुकाराम महाराजांची ऍक्टिंग ज्या ऍक्टरनं केली ना त्या ऍक्टरचं नाव आहे विष्णुपंत पागनीस दादा. विष्णुपंत पागनीसांनी शास्त्रींनी त्याच्यामध्ये काम केलं, तुकाराम महाराजांचा रोल केला, सोंग केलं तुकाराम महाराजांचं. चित्रपट शूटिंग झाला, चित्रपट रिलीज झाला, प्रचंड पैसा कमवला चित्रपटानं. चित्रपटाचे डायरेक्टर पैशानं भरलेली बॅग घेऊन विष्णुपंत पागनीसांना भेटायला गेले. बॅग समोर ठेवली आणि चहापान झाल्याच्या नंतर डायरेक्टर असं म्हणले, तुम्ही इतकं सुंदर अभिनय केलाय, तुम्ही इतकी सुंदर ऍक्टिंग केली ना की मला तुम्हाला घेऊन दुसरे दोन चित्रपट करायचे. हे कॉन्ट्रॅक्ट लेटर, हा तुमचा अगोदरचा पैसा, कॉन्ट्रॅक्ट लेटर साईन करा, मुहूर्त ठरवू आणि लगेच चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करू. विष्णुपंत पागनीस शांतपणे म्हणतात, ऐका ना, मी तुकाराम वाचलेला आणि जगलेला माणूस आहे.
तुमच्या चित्रपट सृष्टीतच नाही, आता मला अख्ख्या संसार सृष्टीमध्ये सुद्धा स्वारस्य राहिलं नाही. ती पैशाची बॅग आळंदीला दान केली आणि अखंड पंढरपूरचे वारकरी झाले विष्णुपंत पागनीस. मला सांगायचंय काय, रामाचं सोंग घेतलं तर एका सीतेवरची आसक्ती संपते आणि तुकारामाचं सोंग घेतलं तर संसारावरची आसक्ती संपते. देवापेक्षा संत कधीही मोठे, या एका गोष्टीवरून सिद्ध होतं. विठ्ठल. मग त्या संतांचं भजन केलं तर पुण्य प्राप्त होतं. मग पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनांची नावे. पुण्य पुण्य पुण्य. बाबा, हे पुण्य कुठं उपयोगाला येतो? जरा विचार करा बरं. खरं विचार केलं तर भौतिकदृष्ट्या पुण्य उपयोगाला येतं का? दिवाळीचा सण आला, दिवाळीचा आहे ना, किराणा भरला, किराणाची पट्टी झाली 15,000ची, आणि हे दुकानदाराला म्हणलं माझ्याकडे काही पैसे नाहीत, पण सप्त्याचं पुण्य आहे माझ्याकडे, माझं सगळं पुण्य घे आणि मला किराणा दे. असं जर झालं तर कीर्तन झाल्याच्या नंतर तुम्ही मला काय म्हणताल? काय म्हणताल तुम्ही? पुण्य घ्या निरोप. हे पुण्य उपयोगाला कुठे येतं? सगळीकडे काय उपयोगाला येतं? काय उपयोगाला येतं? पैसे उपयोगाला येतात. हा एक वाक्य फार गोड आहे बरं का. पैसा खुदा नहीं है, पैसा खुदा नहीं है, मगर खुदा से कम नहीं है. काय होत नाही पैशानं, सगळंच होतं पैशानं.
धन काला हो या गोरा हो, जग उसका जो पैसे वाला हो.
काला हो या गोरा हो,
धन काला हो या गोरा हो, जग उसका जो पैसे वाला हो.
काला हो या गोरा हो,
सुनो झटका दुनिया है काला वाला, पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसा बोलता है.
वा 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 वा, काय गोड प्रमाण दिलं. काळा असो नाही तर गोरा असो, काय पैसा कोण बघतंय रंग बघतात काय? आणि एक वाक्य सांगू का, लोक पैशाचा रंग बघत नाहीत, पण पैशावाल्याचे सगळे रंग बघतात. हे लोकांचं वैशिष्ट्य आहे आणि ते ऐकून बी घेतात. कसं काय असे ना, म्हणून ऐका मला जी गोष्ट सांगायची तुम्हाला, ते धन पाहिजे म्हणतात, धन. आणि तुकोबाराय जर म्हणले असते ना, धनवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, म्हणायची सुद्धा गरज पडली नसते. करा भजन, मनानं म्हणा असतो, थांबा जरा थोडं थोडं थांबा दादा, अवघड आहे फार. पण धन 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 आयुष्याला नाही पुरत, धनाला मर्यादा आहे. आपल्या लहानपणीचे 8 आणे रुपये आता चलतात का? बोला ना बाबा, चलतात का? अहो 8 आणे रुपये लई लांब झाले. रात्री 12 वाजता आला बुवा, आणि 12 वाजता मध्यरात्री सांगितलं, कल है 500 हजार के नो महज कागज का तुकडा बन जाएंगे. दुसऱ्या दिवशी तुकडे. बरं, त्या काळात बी सज्जन माणसं होते बरं महाराज. हो, नोटाबंदीच्या काळातही सज्जन माणसं होते. ते आमचं आम्हाला कळतंय. त्या काळात बी सज्जन लोक होते. किती सज्जन होते? 500ला 400 द्यायचे. एक जण तर मलाच म्हणलं, महाराज तुम्हाला 450चा भाव आहे. अवघड आहे विषय. त्या धनाला मर्यादा आहे, काळाची मर्यादा आहे, देशाची मर्यादा आहे, जन्माची मर्यादा आहे. बाहेरच्या देशामध्ये आपला रुपया नाही चालत. एअरपोर्टला गेलं की करन्सी चेंज करून घ्यावी लागते. इकडं रुपया आहे, तिकडं डॉलर आहे, इकडं नोटा आहे, तिकडं पाऊंड आहे. हे लक्षात ठेवा. तिकडं काळाची, देशाची मर्यादा आहे, पण पुण्याला मर्यादा नाही दादा. माझ्या बापदाद्याचं पुण्य मला या जन्मात कीर्तन करण्यासाठी उपयोगी येऊ शकतं. हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे, हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे महाराज. कितीतरी उदाहरण सांगता येईल. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली बहुत सुकृताची. हे जन्मोजन्मीचं पुण्य, हे पकवाज वाजवणं, हे कीर्तन करणं, चाली म्हणणं. तुम्हाला वाटतं का डायरेक्ट महाराज विठ्ठल महाराज उठले आणि पकवाजवर बसले इथं? अंधाऱ्या रात्रीला म्हणजे काळोखाला अगोदर पकवाज ऐकवलाय, तेव्हा उजेड ऐकत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. पक्के जे बोलतोय ते मन लावून ऐका. आधी काळोखानं स्वीकारावं लागतं, तेव्हा उजेड म्हणजे पब्लिक मधले लोक स्वीकारतात. पहाटे उठूनची प्रॅक्टिस कोणी बघा. हे गायन उभं आहे का? हे आम्ही फिरतो, उभं फिरत नाही बाबा. महाराज, मी आता मुंबईला मागच्या 2-4 महिन्यापूर्वी कार्यक्रमाला गेलतो आणि मुंबईच्या कार्यक्रमामध्ये माझा एक मित्र कार्यक्रमाला आला होता. आता ही जशी मित्र कंपनी आली ना, महाराष्ट्राची हास्य जत्रा नावाचं एक सिरियल लागते सोनी मराठीवर, तो लिहिणारा माझा दोस्त आहे आणि तो माझ्या कीर्तनाला आला. 2-3 कीर्तन सोबत ऐकले त्यानं सलग. आणि निघायच्या दिवशी त्याच्या रूमवर मी बसलो होतो गप्पा मारीत. त्यानं त्याचे प्रोजेक्ट वगैरे सांगितले. बाबा, तो मला म्हणला, तुला 2 प्रश्न विचारायचे आहेत, विचार माझ्या संप्रदायाचं मोठे पण सांगतोय, म्हणलं नाही का. तो म्हणला, दादा आम्ही एखादा जर स्किट शूट करायचं म्हणलं, एखादं नाटक जर करायचं म्हणलं ना, तर त्या नाटकाची कमीत कमी 1-2 महिने तालीम करतो. सोडा, 10 मिनिटाचं स्किट जर करायचं असेल ना, तर 10 मिनिटाच्या स्किटचं अगोदर लिखाण केलं जातं. लिखाणानंतर डायलॉग एकमेकाला दिले जातात. डायलॉगमध्ये एखादा जर उच्चार जमत नसेल, फंबल पडत असेल, तर तो शब्द बदलला जातो. समोर बसलेल्या लोकांना सुद्धा कुठं कसं हसायचं आणि कुठं कसं एक्सप्रेशन द्यायचे इथपर्यंत आम्ही सांगतो. शूटिंगमध्ये डायलॉग पाठ केल्याच्या नंतर एक बैठी तालीम होते, नंतर रंगीत तालीम होते. रंगीत तालीम करून शूटिंगला आम्ही येतो. शूटिंगच्या वेळा 1000 रिटेक होतात. 1000 रिटेक करत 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 आम्ही 10 मिनिटाचं शूट करतो. ते शूट केलेलं पुन्हा काही दिवसानं टेलिकास्ट करतो आणि टेलिकास्ट झालेला एपिसोड घरात बसून माणसं खळखळून हसतात. 10 मिनिटाच्या स्किटसाठी आम्हाला एवढे रिटेक घ्यावे लागतात. 3 दिवस झालं तुझं 2 तासाचं कीर्तन ऐकतोय, एकदाही रिटेक नाही, नॉनस्टॉप तुम्ही बोलता. मध्येच कुणीतरी पाठीमागला शब्द धरून गातो, पखवाजा मधीच काहीतरी बोल वाजवतो, मागं उभा असलेला गायक मधीच काहीतरी म्हणतो. तुझी कीर्तनाची स्क्रिप्ट अगोदर काका महाराजांना दिलेली असते का? तुझ्या कीर्तनाची स्क्रिप्ट कृष्ण महाराजांना दिलेली असते का? तुझ्या कीर्तनाची स्क्रिप्ट अमोल महाराजांना दिलेली असते का? या मंडळींना दिलेली असते का? मी म्हणलं नाही. मग तुझी स्क्रिप्ट जर त्यांना नाही दिली तर मधीच काय गायचं हे त्यांना सांगितलं कुणी? पकवाजाचे बीट ठरलेले असतात का? मग तो मधी वाजवतो कस काय? लोकांना हसायच्या जागा सांगितलेल्या असतात का? मी म्हणलं नाही रे बाबा, सगळं लाईव्ह तू बघितलंस ना. आणि तो म्हणला तुझं कीर्तन चालू असताना ते तुझ्या गायक ओळखीचे होते का? म्हणलं नाही. मुंबईला होतो ना मी, एकटाच फिरतो शक्यतो, एकटा. ही मंडळी मला या परिसरात बऱ्याचदा भेटतात म्हणून ही सगळी मंडळी महाराज आपल्या मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं वैभव आहे ही मंडळी. काका महाराज, कृष्णा महाराज, आम्ही आताच विदर्भात होतो आपण. आमची ही सगळी मंडळी हे तरी आता समजा ओळखीचे. बाबा आपली भेट पहिलीच आहे, बरोबर आहे की वाटायला का आमची पहिली भेट आहे? पहिल्या भेटीमध्ये एवढे सूत्र कोणाचे जुळते? फक्त वारकऱ्याचे जुळते, बाकी कोणाचेच जुळू शकत नाही. आणि सूत्र जुळवण्यासाठी कोण कोणाच्या कशा भेटी घेतय हे किती सूत्रांनी सांगितले मागच्या महिन्यात? ही साधी गोष्ट नाही सज्जनो. तो मला म्हणला मधीच गायक गातो. हो, गाणारा काय गातय आम्हाला काय कळत? हे तुमचं बी तसंच म्हणणं आहे. अरे हे गाणे तर पण काय गाणेत की महाराज म्हणाला वा क्या बात है. महाराज म्हणतोय वा क्या बात है, आणि आम्ही म्हणतो बात क्या है, बात है क्या, वो गारे तुम वा बात है. काय चालू आहे काय आम्हाला कळत नाही. ऐका बरं, त्याला दिलेलं उत्तर तुम्हाला देतो. आता याच्यावर मी एक लेख लिहितोय फार मोठा, संप्रदायाचं हे मोठेपण आहे. चालू कीर्तनात कोणतं प्रमाण कुठं म्हणायचं, कोणतं प्रमाण कुठल्या सुरात कुठल्या चालीत म्हणायचं, कुठल्या प्रमाण कुठल्या पट्टीत म्हणायचं, ते प्रमाण कळायला, ते प्रमाण कानात जायला, कानातून मेंदूत जायला, मेंदूतून हृदयात यायला आणि हृदयातला भाव चेहऱ्यावर दिसायला अनंत जन्माचं पुण्यच पदरात असावं लागतं, तेव्हा ते कळतं, नाही तर कळत नाही. पुण्य असावं लागतं. ते ते पुण्य साचा तरी बहुता जन्मी घडेल वाचेस या तुडे नाम समागम घडे संतांचा. दोन गोष्टी.
अनंत जन्माचे सुकृत पदरी. ही साधी गोष्ट नाही. मग मला ढाकणे बाबा आपण जेवायला गेलो तेव्हा त्या दादांनी विचारलं, महाराज कीर्तन कधीपासून? मी कीर्तनकार वाटत नाही हो. हो काय माझा बी प्रॉब्लेम असा झालाय, महाराष्ट्रात ते व्याख्याते म्हणते ते कीर्तन चांगलं करतंय आणि कीर्तनकार म्हणते व्याख्यानात बरं आहे. कळत नाही मी कुठं खरं आहे काय नाही का कळलं? ऐका, हे कीर्तन सुरू आहेत बाबा माझे आता, आणि मी कीर्तनावर आता भर देत चाललोय. त्याचं कारण असं आहे, व्याख्यानानं माझं पोट भरतं आणि कीर्तनानं माझं मन भरतं, म्हणून मी कीर्तनाच्या क्षेत्रात आहे. वाजवा चांगला आहे. आणि आपण कॉलेज करत करत कीर्तन करतो बरं. हे इथे बसलेले जे पोर आहेत ना, तुम्ही शिकले म्हणजे काय लय मोठा तीर नाही मारला. हो हो, माझ्याकडे वेळच नाही. तुला काम तरी काय, उगा वेळच नाही आणि काय नाही, रिकाम टेकडं बसलेला असतो रूम मध्ये. वेळ काढा. मला कॉलेजमधला एक मित्र म्हणला, दादा मी मुद्दाम सांगतोय, काही तरुण पोरं बसलीत म्हणून सांगतो, मी BA केलं, MA केलं, MPhil केलं आणि सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी PhD करतोय. PhD करत करत कीर्तन म्हणजे मी शिकलेला महाराज आहे, एवढा धंदा नाही ना, शिकलेला महाराज आहे. पण का शिक्षण तर घेतलंच पाहिजे. शिक्षणाची व्याख्या केली, education is the most important weapon. We choose the education, we can change the world. या जगाला बदलण्याची ताकद शिक्षणात आहे आणि या जगाला जोडण्याची ताकद अध्यात्मात आहे. म्हणून अध्यात्माच्या पायरीवर आहे मी. हा, अध्यात्माच्या पायरीवर. मी नेहमी सांगतो, कॉलेजला जाणं, जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं आणि आताचं मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं अविनाश भारतीची गरज आहे. नीट ऐका बरं, कॉलेजला जाणं, जीन्स पॅन्ट घालणं, टी शर्ट घालणं, मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं अविनाश भारतीची गरज आहे. पण पारंपरिक धोतर नेसून फेटा बांधून वारकरी संप्रदायाची सेवा करणं अविनाश भारतीचं कर्तव्य आहे. गरज आणि कर्तव्य या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि तरुण पोरांना सांगणे, जरा संप्रदायात या, इकडं आला तर तरुण जाताल, नाही तर कुठं कधी मरून जाताल तुमचं तुम्हालाही कळणार नाही. या इकडे जरा आनंद घ्या आणि ते पुण्य तुमच्या गाठीशी असेल तर हे 100% होईल. तुकोबाराय म्हणले सज्जनांचं भजन करा, तुम्हाला पुण्य भेटल. तुम्ही करणार का? नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. हा महालाभ आहे, फुकट आहे. मी माझा तोटा करून घेणार नाही, मी माझा फायदाच करणार, मीही भजन करणार. आणखीन काय? विश्रांतीचा ठाव पायी संतांची अभाव, नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. ऐका ना, संतांचं भजन करा, पुण्य भेटल. संतांचं भजन करा, पाप नष्ट होईल. तुका म्हणे पापे जाती संतांची या जते. वेळेची मर्यादा असल्यामुळं भजनी मंडळाची माफी मागून दोनच गोष्टी सांगतो. देवाचं भजन केलं प्राप्ती काय? पुण्य. आणि देवाचं भजन केलं काय जाईल? नाम घेता घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, पापाचे पर्वत देवाच्या भजनानं जळतात. आणि पाप तुका म्हणे पापे जाती संतांची आजपे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विठोबा पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांचे नावे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची अभाव, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे जाती संतांची आजपे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. बघा काळ किती पुढे गेला या, काळ किती पुढे गेलाय. ढाकणे बाबा माझा फोटो काढू लागले आणि हार घालणाऱ्या बाबाने गडबडीने मोबाईल काढून दिला. ह्याच्यात घ्या, ह्याच्यात का आठवणीत नाही हा. मोबाईल चांगली गोष्ट आहे हो, लोकांना वाईट म्हणतात पण चांगली गोष्ट आहे, फक्त याचा वापर कसा करायचा कळलं पाहिजे. मी तर मोबाईलचे आभार मानतो महाराज. मी तर म्हणतो मोबाईल सगळेजण वापरा, यूट्यूब डाउनलोड करा, अविनाश भारती ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा, महेशचं चॅनल आहे त्याला बी सबस्क्राईब करा. हे आपला फायदा आहे ना याच्यात. एकच क्लिप माझी व्हायरल झाली भाषणाची, करिअर सेट झालं. उपयोग आपल्याला कळाला पाहिजे. मोबाईलचा वापर कसा केला पाहिजे? तुम्ही जर दुकानात जाऊन कुलूप विकत घेतलं ना तर एका कुलपाला दोन चाव्या येतात. किती? एका कुलपाला किती चाव्या? किती? दुकानदाराला म्हणा उघडायची कोणती लावायची कोणती? दोन आहेत ना. उघडायची चावी कोणती लावायची चावी कोणती? दुकानदार हसेल, कारण उत्तर सोपं आहे. एकाच चावीनं कुलूप उघडताही येतं लावताही येतं, फक्त ती चावी फिरवण्याची दिशा कळाली पाहिजे. याचा वापर कसा करायचा हे आपल्यावर डिपेंड आहे. दिशा मिळवायची का दशा करून घ्यायची. असो, झालेली सेवा तुम्हा सर्व संत महात्माच्या चरणी समर्पित करत असताना आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्री हरिभक्ती परायण आपल्या परिसराचं भूषण आदरणीय ढाकणे बाबा या सप्ताहाचे मार्गदर्शक यांच्यामुळे माझ्या वाट्याला आली आणि सगळ्या चांगल्या माणसाच्या दर्शनाचा योग या निमित्तानं आला. एकदा जोरदार टाळ्या मृदंगाचार्य विठ्ठल महाराजांसाठी, बरोबर आहे ना? वा वा, विठ्ठल बाबा इथं किती गोड साथ आहे त्यांची. यानंतरच्या जोरदार टाळ्या आपल्या परिसराचं, आपल्या जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं गायन क्षेत्रातलं वैभव आदरणीय आमचे काका महाराज. हो, आणि महाराज लहानपणापासून एक मी मन ऐकत आलोय, छोटा पॅक बडा धमाका. आणि हे ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून सिद्ध केलं, स्वतःच्या लक्षात ठेवा, शरीराची उंची नाही, माणसं कर्तृत्वाची उंची मोजत असतात. आणि ज्यांच्या कर्तृत्वाची उंची मोठी आणि आवाजाची उंची तर लईच मोठी आहे, ते आपल्या या भागाचं, मराठवाड्याचं भूषण असणारे आदरणीय कृष्णा महाराज, जोरदार टाळ्या वाजवा महाराजांसाठी. आणि ज्यांची माझी मला वाटतं पहिली भेट आहे बाबा, हा पिंपळगावला एक होते, म्हातारा झालो का मी थोडा. गोड सुंदर चाल आदरणीय आमच्या दादांनी, अमोल दादा, हे अमोल नाही अनमोल है. एकदा जोरदार टाळ्या दादासाठी. ही सगळीच मंडळी आमचे लक्ष्मण महाराज याच गावचे सुपुत्र आहेत. आणि ते गावातले मी कवा ओळखीलं माहिती का? आम्ही ज्यांच्या घरी जेवायला गेलो ते माझ्यासोबत फोटो काढू लागले, ते म्हणले अरे आधी जेवू द्या रे. हा गावातलाच माणूस प्रेम करू शकतो. ही महाराज मंडळी. आणि एकदा जोरदार टाळ्या आमच्या ढाकणे बाबांसाठी. अत्यंत शांत व्यक्तिमत्व आहे महाराज आणि माझ्यासारख्या तरुण पोरावर प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे महाराज. आदरणीय महाराजांनी ही संधी दिली त्याबद्दल आभार. यानंतर श्री गणेश सावंत भराडखेडा, 8390197974, जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्या वयापेक्षा मशनी मोठ्या आहेत, तरी इतकी गोड सिस्टम, एकदाही त्याच्याकडे बघायची वेळ आली नाही, एकदाही. सुंदर ऑपरेटर, जोरात टाळ्या वाजवा त्यासाठी, जोरात. हा, साऊंड सिस्टीम चांगली असली की फायदा बी आणि तोटा बी. फायदा असा आहे कलाकाराला आनंद भेटतोय, आणि तोटा असा आहे काही लोक लांब असं बसून तोट्याला चुना लावीत कीर्तन ऐकतात. बरोबर, मस्त सिस्टीम आहे, मस्त आवाज यायला बस उगा. कशाला पुढं जायचं, गार लागायला उगा एखादा इडा टाकायचा आणि पचपच इकच कोपऱ्याला ठोकायचं, पुढं काय? ज्यानं कीर्तनात तंबाखू खाल्ली आळ्या पडून मेला, पुन्हा खाली बघा आता तुमची तुम्ही.
यानंतर सगळे पुरुष टाळ्या वाजवतील महिलांसाठी जोरात. लबाड वाजायचं नाही. मी म्हणलं सगळे पुरुष वाजवतील, मग ज्यांनी नाही वाजवले ते काय टोल नाक्यावर उभे असतील का? वाजवा जोरात. हा आई तुम्ही वाजवा आता ह्याच्यासाठी. हा उगाच 1,500 महिना नाही आपल्याला, आहे का रुपया तरी? इकडं 1,500 फायद्यातच डायरेक्ट. हा झालेली सेवा. यानंतर विनेकर बाबासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात. हो चोपदार कुठे? तरुण चोप गावातला आहे का? हा बाजूचा आहे. तसं गावात चोपदार होणं जर अवघडच असते. हो ना, माझे चुलते चोपदार झाले, माझ्या चुलतीने भांडणच केलं. माझी चुलती म्हणली की सोन गावात चांगलं दिसत नाही. पण चोपदार म्हणजे कीर्तनाचा आत्मा असतो, आत्मा संप्रदायाचा आत्मा असतो. चोपदारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. झालेल्या सेवेला पूर्ण विराम देत असताना काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने माफ करा. आई वडिलांबरोबर बोलण्याचा माझा भाग हा प्रचंड मोठा असतो महाराज. फक्त तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, मायबापाला सांभाळा, बापाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोरांनो प्रयत्न करा. अविनाश भारती कीर्तन करतो फक्त बापाच्या स्वप्नासाठी महाराज. मी ही लाख वेळा गोष्ट सांगितली, लाख वेळा. कीर्तनात उभा आहे ना, तुम्हाला भारी वाटावं, लोकाला भारी वाटावं, हा आपण कीर्तन करतो म्हणून आपल्या बापाला भारी वाटतंय, म्हणून आपण कीर्तनाच्या क्षेत्रात, दुसरं काहीच नाही. आणि हे पोरं आहेत ना, हे सगळे तरुण पोरं माझे भावंड, यांना सांगणं गावाला चांगलं वाटेल याच्यासाठी यशस्वी व्हा नाही व्हा माहित नाही, पण तुमच्या यशस्वी होण्यामुळं तुमच्या बापाला भारी वाटणारे म्हणून यशस्वी व्हा आयुष्यात, बाकी काहीच नाही. ट्वेल्थ फेल नावाच्या चित्रपटामध्ये तो मनोज कुमार IPS होतो ना, तेव्हा त्याच्या गावाकडे फोन जातो आणि त्याचा बाप म्हणतो तू बन गया? तो म्हणतो हा बन गया. तू लगेच फोन माईकडे देतो निघतो तोरात. त्याची आई म्हणते तुम कहा चले? तो म्हणतो उस चौहान से जाकर कहने जा रहा हूं की तूने IPS के बाप के साथ पंगा लिया है. आपला बाप कोण आहे आपण ठरवू शकत नाही पोरो. इकडे बघा, आपला बाप कोण आहे आपण नाही ठरवू शकत. शेतकरी आहे का शिक्षक आहे का डॉक्टर आहे का वकील आहे, पण आपला बाप कोणाचा बाप आहे हे आपण 100% ठरवू शकतो. म्हणून आयुष्यात यशस्वी व्हा. लय मोठा विषय सांगण्यासारखा. आणि बापाला बाप म्हणा, बापाला नको त्याला बाप म्हणू नका. पाया पडतो तुमच्या. स्वतःच्या बापाचा अभिमान धरा. या बापाचा अभिमान राहिला नाही महाराज. मी सांगत असतो बापाला हिरो म्हणा. सध्या पोरं हिरोला बाप म्हणायलेत. ते MIचा कॅप्टन बदलला ना, रोहित शर्मा होता ना हार्दिक पांड्या झाला. आमच्या गावचा पांड्या नाराज झाला हो. 2 दिवस जेवला नाही आमच्या गावचा पांड्या. आणि त्याला म्हणलं काय झालं? टीमचं जरा चुकलंच. रोहित शर्मा सारखा माणूस असताना हार्दिक पांड्या मला काही पटच नाही. अरे तुला गावच्या टीम मध्ये घेना, हा तुला लुडोची टीम केली तर त्याच्यात घेतलं नाही.
आणि तू त्या टीमचं गणित मांडायलास. क्रिकेटरला प्रेम करणं म्हणजे होतं तसं. सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी. मग फटाकड्या इथं, इथल्या फटाकड्या कवा ऐकाव तुम्ही? धोनीच्या धावा, सचिनच्या धावा सोडून द्या, बापाच्या धावा मोजा की तुमच्या पायावर नतमस्तक होऊन सांगणार. बापाला भारी वाटेल याच्यासाठी कीर्तन करा. एवढं बोलतोच महाराज, ज्यांनी ऐकलं नाही त्यांच्यासाठी. मी कीर्तन करतो बापामुळं. बाबा माझा बाप म्हणला कीर्तनकार हो, आणि माझ्या खानदानातला मी पहिला महाराज आहे. माझा बाप म्हणला आणि माझी परंपरा सुरू झाली. कारण बापाची परंपरा जपणं आणि बापाचा शब्द जपणं हा जगातला सगळ्यात मोठा पुण्य परमार्थ आहे माझं मत आहे.